बघ बघ तमाशा, लाज सोडलेली बाई, नालायक कुत्री. हां, व्हिडिओवर व्हिडिओ नको करू ग, नको करू ग, तरी व्हिडिओवर व्हिडिओ पोस्ट करायला लागली. अगं लाज लाज आहे का नाही थोडी? हां, का गांठुलीच कुठं वय ग? हां, अवदसा कुठली, जनाची नाही ना मनाची नाही. शेण खातीस वाटतं रोज दोन टायमाचं, तुला जे अन्न जात नाही वाटतं. आ किविलवाणी लय बोलती. हा नाही, मी तिला चांगलंच बोलते, तिने चुकी केली, तिची चुकी, इतकं किविलवाणी बोलती. अगं असले असले असतात घात करणाऱ्या बाया, लय बोलतेच किविलवणी. असं आणि तसं लोक वाटलं पाहिजे, नाही माझी चुकी हिची चुकी नाही. अगं माझं बोलणं तसं आहे कडकवाणी, माझं पहिल्यापासून आहे ना बोलणं आहे कडकवाणी, तुझ्यासारखं नाही मिळे मिळे. अंगात आहे का जीव? आ गळून गेलेली बाई, आहे का जीव अंगात? तू तशीच गळून गेली, तुझं पोरगं गळून गेलं, तुझा नवरा गळून गेलेला. हां, आहे का तुझ्या अंगात जीव आहे ग? अगं त्या नवऱ्याला आणि लेकराला तरी संबळ खायला प्यायला दे, तब्येत कर. हां, सोन्यासारखं लेकरू गळून गेलेली आणि दुसऱ्यांना शहाणपणा शिकवते. नालायक कुत्री सडकी, कांदा आलाय 3-4 जणांचा मधला सडका कांदा, सडका कांदा आहेस तू, सडका कांदा आणलेला फेकून कुडणं. हां, याला का सडका कांद्याला फेकून दे नालायक. अगं काय तुला बोलावं काय तुला सांगावं काय तुला म्हणावं, अशी गत झाली. तू वायली म्हणजे वायाला गेलेली केस आहेस तू, वायाला गेलेली केस. तुला सांगून पण शिकून पण आणि कुणी समजून पण आणि कुणाचा संसार उद्ध्वस्त होऊन पण आणि किती तमाशा होऊ, कुणाचं जीव जायची वेळ येऊ, पण तू सुधारणारी बाई नाही आहेस. तू आतल्या गाठीत चाप्टर आहेस लय. मी नाही त्यातले ना कडे लावा आतले, अशी गत आहे तुझी. आ समजलं ना? मी नाही आतली कडला, मी नाही त्यातली कडला आतली, ती आहेस तू बाई. डायरेक्ट तोंडावर फटकन बोलून मोकळं व्हायचं, पण असलं नाही मिळमिळपणा मना पणात तसा चांगला. सगळं सासून ठेवायचं आणि नंतर मग भडकायचं, आगीचा भडका झाल्यावानी. अगं आगीतली भडक आहेस तू, आगीतली भडक बाई तू. आ नीट राहा जरा, इज्जतीत राहा. इज्जत आहे ना तुला थोडीफार असेल ना, 100 पैकी 1 तर टक्के इज्जत असेल का नाही? 99% तर इज्जत नसेल तर 1% तरी असेल ना, का नाही इज्जत? आ इज्जत नाही का ग? होय ग, लय मी नाही मी अशी नाजूक कोणी बोलती, बापरे. लोक म्हणले पाहिजेत किती गरीब आहे ही, किती गरीब आहे. अहो गरीब नाही, लय बेकार ही. किती बेकार आहे ना हे हिच्या जीवालाच माहिती. लोकांना तर माहितीच माहिती, पण हिच्या जीवाला पण माहिती. आपण ना स्वतःच्या आपली तारीफ कधी आपण करायची नाही. चार चौघांनी तारीफ आपली केली पाहिजे की खरं मी लय चांगली आहे. चार चौघं म्हणले पाहिजेत. हे मला नाही स्वतःची तारीफ नको करू, मी नाही हिला काय बोलत आणि मी नाही हिला असं काय करत. अगं तू लय आतल्या गाठ गाठ आतली ह्याची आहेस तू. आतली गाठ म्हणतात ना त्याला, की पोटात झाकून सगळं ठेवायचं नाही, एकदाच हे करायचं उघडकीस, तसली बाई आहेस तू. नालायक कुठली. अगं तुझ्या नादी लागणार आहे ना, भल्या भल्ल्यांनी तुझ्या नादी लागावं नाही, भल्या भल्ल्यांनी. हा तू काय साधी सुधी बाई आहेस का बाई? लय बेकार बाई आहेस तू. संसार तर उद्ध्वस्त उद्ध्वस्त तर माझा केलास तर केलाच बाई, पण अजून कोणाच्या मध्ये पडू नकोस. नीट सांभाळ सगळ्याला, जप सगळ्यांना. कोण मध्ये येत नसते, बाहेरचे कामी पडत नसते, तर आपण आपल्यालाच कामी पडत असतो, आपण आपल्यालाच मदत करत असतो. लक्षात ठेव. उगाच म्हणत नाहीत शेजारी निंदा करायला असावात. शेजारी आहे ना, शेजार घर आहे ना, निंदा करणारच पाहिजे. कशाला आपल्या हाताची तमाशा लोकांना मांडला की होतं सगळ्या गावात, सांगायचीच गरज नाही आमच्या घरात भांडणं झाले म्हणून, बरोबर का नाही? हां, आता त्या माणूस बाहेर गेलाय, माझा नवरा बाहेर आहे आता. आता उद्या सोमवार आहे, उद्या त्यांना मी आज कसं पण करून या म्हणले, सोमवार आहे. हां, मग कामातले माणसं चांगलीच म्हणून तर बरं दोन टायमात बिचारायला खायला तर देते तू जरा. म्हणून म्हणलं तुला नीट राहा. मला तुझ्या असल्या वागण्यात टेन्शन नाही ना, मला बरं नाही वाटणार बाबा. लय मला मनस्ताप व्हायला लागला, मला लय त्रास व्हायला लागलेला आहे. तुला नीट सांगते मी, तू इज्जतीत राहा बाई. इज्जत म्हणजे इज्जत हे करू नको तू, वाया घालू नको, माझी घालू नको ना तुझी घालू नको, समजलं? मला खरंच सिरियसली सांगते, मला इतकं मनस्ताप झालेलं आहे ना माझं. मी म्हणते ना, काल माझं थोडंसं दुखत होतं काल दिवसभरात, पण काल रात्रीपासून आहे ना नुसतं सर्दी, डोकं डोकं इतकं विचित्र दुखायला लागलं बहीण भावना इमानदारीने कोण सांगत नाही. मायग्रेनचा त्रास कुठला असतं ना, आकर तर डोकंची ह्याची त्याची माझी वाट लागलेली आहे. ह्या बाईमुळं माझी वाट लागलेली आहे. ह्या बाईने सगळा खेळ केला आहे माझा, आयुष्याचा खेळ केला ह्या नालायक तोंडाचीने. मी नाही त्यातली कडलाव आतली. 10 वेळा तुला म्हणते ग बाई, 10 वेळा तुला म्हणते, मी नाही त्यातली कडलाव आतली अशी बाई असतो. हा नवरा घेऊन जा म्हणती, खायला प्यायला चार म्हणती. हा अशी कोणती बाय असेल का की नवरा घेऊन जा म्हणती? मामाचंच पोरगं आहे माझ्या ते. मामाचं पोरगं आहे ग, मी सांभाळून हिंमत आहे माझ्या तेवढी. नालायक. हां, मला म्हणते मामा घेऊन जा नवरा माझा, तर बघू तुझ्यात किती हिंमत आहे, चार त्याला दोन टायमाचं जेवण. अगं चारते ना बाई, दोन टायमाचं काय चार टायमाचं चारण, समजलं का? चारण मी मी बोलून दाखवते, मन मोकळं करते, असं फटाफटा बोलते. हां, पण माझ्या मनात कधी कपट नाही आहे बाई, ना कधी पाप नाही आहे. आतल्या गाठीची तू आहेस, मी नाही आतल्या गाठीची. आणून तू तू मला म्हणते ना नवरा घेऊन जा, नवरा घेऊन जा. कोणती बाई नालायक ज्यासारखी महानालायक असन की नवरा घेऊन जा म्हणते, मला तेच प्रश्न पडतोय. कोणती बाई अशी बिंडोक असन, आ नवरा घेऊन जा म्हणते, कोणती बाई असेल सांगा? कोणती बाई असन की म्हणत असन की नवरा घेऊन जा, त्याला चार टायमाचं जेवण दे, सांभाळ, तुझ्यात हिंमत असेल तर. हां, परत म्हणते त्याचे कपडे बिपडे धुवून दाखव. नालायक बाई आहेस ग तू, नालायक बाई आहेस तू. तुझ्या नादी लागणं आहे ना, म्हणते ना भल्या भल्यांनी तुझ्या नादी लागावं नाही. अगं तू टाकून दिलेला कांदा आहेस, टाकून दिलेला. हा, अगं जरा थोडी थोडी जरा ग जनाची नाही म्हणते ना, तर मनाची तरी लाज वाटून दे ग जीवाला तुझ्या. आ आणि असलं साजूकपणा करू नको बरं का. असं लय सिरियस असले कोणी असं तसं एकदम बोलू असं जीव गेल्याने बोलू नको. खातीस ना मग मी तुला तेच म्हणते, खातीस ना दोन टायमाचं, तर जरा निब्बरवाने बोल ना. हां, जीव गेल्याने काय म्हणजे मेंगाडल्याने काय बोलतीस ग? वय ग खापर तोंडे, म्हणजे बोल जरा जोरशात. खातीस का नाही? का खायचं करून पण कंटाळा येतोय का? आई तर खायला सुद्धा कंटाळा येतोय, सांग ना. अगं नालायक, असं डोकं फिरते ना मला ह्या बाईवर. हिचं मला म्हणते ना, ही इथं येत तर नाही, हिला चांगलं ठेचलं ना त्या दिवशी, मारलं ना तेव्हापासून ही दारात पाय टाकत नाही. तेव्हा त्या दिवशी चालते, मम्मीचा बीपी वाढला होता ना माझ्या, तेव्हा चालते. आणि लय शहाणपणा तिला शिकत होती, लय असं स्वतःला लय शहाणी समजून तिला शहाणपणा शिकत होती. अगं बाई तू कशी आहेस ना, तर ती जी तुला जर तिची माया जर आली असती ना, आई म्हणणारीची माया जर आली असती ना तुला, तर तू ते युट्यूब व्हिडिओला असल्या तर नादीच नसते लागले, तू तुझाच व्हिडिओ टाकला असतास. का नाही टाकला का बाई मग तसला व्हिडिओ? हां, तुला एवढीच माया आली ना, मला आली नाही म्हणतीस, तर तुला आली ना माया, मग तसं का टाकलास तू? अगं काय तुझ्या नादी लागून माझं तोंड खराब करू. अगं तू तोंडात हे का शेण घालणारी बाई आहेस तू. तुझ्या जर तुझ्या तोंडात शेण तर घालतीच घालतीस, दुसरं शेण तोंडात घालणारी बाई आहेस तू. नालायक, तुझ्या काय नादी लागू मी सांग? नादी तुझ्या लागणार ना म्हणते ना, गाढवाचं नाही आणि माणसाचं काम नाही, कुणाचं नाही. इतकी बेकार तू बाई. तुला तू म्हणते ना, तू माझ्या पाया पडशील, माझी माफी मागशील ना, तेव्हाच तुला सोडेल मी, त्याशिवाय सोडणार नाही. चुकी केलीस तू, तुला मागात पडणार आहे, लक्षात ठेव.